नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका सध्या TRPमध्ये अव्वल स्थानावर टिकून आहे. तसेच त्या मालिकेतील सगळीच पात्रे प्रेक्षकांच्या पसंतीत उतरलीयत. मात्र मालिकेतील एका महत्त्वपूर्ण अभिनेत्रीला एकेकाळी चक्क चालू मालिकेतून अचानक बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला होता. तर ही अभिनेत्री आहे मालिकेत श्रेयाची भूमिका साकारणारी कलाकार प्रियंका तेंडुलकर. तिने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. पण स्टार प्रवाहावरील साथ दे तू मला या मालिकेतून तिला तडकाफडकी काढून टाकण्यात आले होते. या मालिकेत ती मुख्य भूमिका साकारत होती. पण एक दिवस अचानक प्रियंकाला तुम्हाला मालिकेतून काढून टाकलंय असं सांगण्यात आलं तेव्हा तिला खूपच रडू कोसळलं होतं. तो काळ तिच्यासाठी आणि तिच्या आई-बाबांसाठी खूपच कठीण होता. पण ठरलं तर मग या मालिकेने ते सर्व पुसून टाकलं आहे, असं म्हणत प्रियंकाने आपल्या वाईट काळातील आठवणींना उजाळा दिलाय. तर तुम्हाला tharla tar mag ही मालिका पाहायला आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.